नमस्कार. सत्तरीची सेल्फी या माझ्या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ये मोदी की गॅरंटी है अशा जो म्हणजे आवाज आपण टी व्हीच्या आणि इतर जाहिरातीतून सारखं गेले कित्येक दिवस ऐकत होतो. म्हणजे सरकारी काही योजना होत्या तर त्याच्यात सतत शेवटी असायचं ये मोदी की गॅरंटी है, मोदींच्याच आवाजात मोदींचाच फोटो दाखवून अशी ही जाहिरात केली जायची. मला प्रश्न पडला की आपण को कोणाची पर्सनल गॅरंटी मागतो आहे, कशासाठी? पण नाही, ते शासकीय योजनांबद्दल मोदीची पर्सनल गॅरंटी असल्यासारखी ये मोदी की गॅरंटी हे म्हणायचे. आणि मुख्य म्हणजे ते स्वतःचाच आवाज स्वतःची जाहिरात करण्यात थकत नव्हते, तर मला आश्चर्य वाटलं. आणि त्यावेळेस बरं का, मी एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेलो, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी. तो काळ असा होता, म्हणजे आत्ताचे जसं आहे ना तसंच, म्हणजे सगळ्या सरकारी यंत्रणा बाईंनी आपल्या हातात घेतलेल्या होत्या. विरोधकांची नाकेबंदी सगळीकडे झालीच होती. सगळी मीडिया जी आहे ती आता विकत घेतली जातात, त्यावेळेस विकत नाही घेतात, त्यांचे तो तो तोंड बंद केलेलं होतं आणि अशा रीतीने आणीबाणी चालू होती. आणि त्या काळात बरं का, इंदिरा गांधींच्या पक्षाचे एक नेते डी के बरुआ ते म्हणाले की इंदिरा is India आणि इंडिया is Indira. हा म्हणजे भारत देश आणि इंदिरा गांधी हे म्हणजे जणू काय सारखेच आहेत. हां, म्हणजे इंदिरा गांधी तशा ग्रेट होत्या, त्यांचं कार्य मोठं होतं, त्याच्याबद्दल आपल्याला वेगळं काही बोलता येईल. परंतु ते काय, त्या म्हणजे काय भारत देश म्हणजे देशाशी इक्वलंट. पण काय चापलूसी करायची म्हटलं की ते मग करत जाते. अर्थात मग त्याच्यानंतर काय केलं, पु ल देशपांड्यांनी वगैरे त्यांच्या या वाक्याची अशी खिल्ली उडवली आणि पुढे लोकांनी असा जाऊ दे जाऊ दे, आता पुढचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे आणि इंदिरा गांधींना पाय उतार व्हावं लागलं. तर अगदी तितकं नाही, पण त्याचीच आठवण येण्याची घटना ही आत्ताची आहे की ये मोदी की गॅरंटी है असं सारखं मोदीजी स्वतःच्याच आवाजात स्वतःची जाहिरात करत होते. पण ते कुठल्या कार्यक्रमासाठी? शासकीय कार्यक्रमासाठी. म्हणजे भारत सरकारच्या योजनाला मोदी म स्वतःची गॅरंटी असल्यासारखं बोलत होते. आता खरं म्हणजे गॅरंटी कुठे लागते आपल्याला? आता हा मी मोबाईलच्या मी रेकॉर्डिंग करतो आहे, त्याला ती कंपनी देते बरं का, ह्या मोबाईलला ही गॅरंटी, ही दोन वर्षाची गॅरंटी, किंवा की टी व्ही विकत घ्या घ्यायला जा, तिथं लगेच हा मेक हा अमुक अमुक ह्याला इतक्या वर्षाची गॅरंटी वगैरे, त्याला ते गॅरंटी देतात. परंतु आता तुम्ही स्टेट बँकेत आपलं खातं आहे, कुठे स्टेट बँक कधी म्हणली का की आमची गॅरंटी आहे तुमचं सेफ राहील? नाही, कारण की ते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एका भारत सरकारच्या एका फार मोठ्या बँकेत आपण जेव्हा पैसे ठेवतो तेव्हा आपल्याला गॅरंटी असते. त्यांनी स गॅरंटी सांगायची गरज नसते, आपल्याला गॅरंटी असते की माझे पैसे तिथं सेफच आहेत. मी कुठे शेअर्समध्ये गुंतवतो किंवा कोणाला पर्सनल देतो किंवा इकडे तिकडं, त्यावेळेस थोडीशी रिस्क घेतो किंवा त्याची गॅरंटी वगैरे नसते. परंतु स्टेट बँकेत देताना स्टेट बँकेने ये स्टेट बँक की गॅरंटी है असं काहीही म्हटलं नसतं, म्हटलेलं नसलं काही तरी ती गॅरंटी आपल्याला वाटते, कारण की ती भारत सरकारची बँक आहे, म्हणजे त्याच्यात त्याच्यामागे भारत सरकार हे मोठा देश त्याच्यामागे आहे. तर शासकीय योजना आहेत त्या जर भारत सरकारच्या असतील तर त्याच्यामागे आपल्याला एक विश्वास वाटतो, खात्री वाटते. आणि अर्थात हे मोदीजी ज्या योजनांची जाहिरात करतात तर त्या योजना चांगल्या आहेत, पण माझी गॅरंटी असं बोलणं हे मात्र चुकीचं आहे. ते म्हणजे असं होतं की देशापेक्षा पक्ष मोठा आणि पक्षापेक्षा मी मोठा, म्हणजे माझं नाव, माझी गॅरंटी, माझ्यामुळे चालणार. आणि ते स्वतःला देव समजत होते. <laughs> त्यांनी म्हटलं सुद्धा की की माझा जन्म काय असा कधी कधी वाटतं की बायोलॉजिकल नाही तर परमेश्वरांनी मला वगैरे वगैरे. आता जाऊ द्या, पण एनिवे या त्यांच्या दरपोक्तीनंतर आणि ते हे त्यांचे भाट मंडळी खूप असतात, त्यामुळे चारशेपेक्षा जास्त जाणार, म्हणजे मला वाटलं की कदाचित हे अशी लोकं एकदम चारशे वीस सीटचा सीटासुद्धा त्यांना मिळतील, पण तसं प्रत्यक्षात नव्हता. दोनशे चाळीस सीटा आल्या, हे चांगलं झालं. आणि मुख्य म्हणजे त्याच्यामुळे एक लक्षात आलं की आपल्याकडचे लोकं अगदीच काही बुद्धू नाही आहेत, म्हणजे त्यांना काही सतत तुम्ही फ हे मूर्ख करू शकत नाही, कारण की ते अगदी लगेच सगळीकडे त्यांनी अशा नको त्या घोषणा सुरू केल्या होत्या आणि अशी भाषा सुरू केली होती की मी ते देवच आहे आणि ते देव समजतच होते. परंतु लोकांनी त्यांना ठिकाणावर आणलं आणि त्यांना जागेवर आणलं. आणि अशा रीतीने आता याच्यापुढे हे जे एक सरकार आहे, म्हणजे त्यांचंच सरकार आहे, म्हणजे मोदीजीच आहेत याच्यापुढे प्राईम मिनिस्टर, पण ते एन डी एचं सरकार आहे. म्हणजे ते माझी गॅरंटी असं म्हणू शकणार नाहीत, म्हणायचं झालं तर एन डी एची गॅरंटी आहे असं म्हणावं लागेल. आणि ते तसं काय ते म्हणणार नाहीत, कारण दुसऱ्याला कोणालाही क्रेडिट देणं हे त्यांच्या स्वभावात नाही. एनिवे, आता खरं म्हणजे अशा अनेक ज्या शासकीय योजना असतात ना, त्या सरकार नेहमी करत असतं आणि त्या उपयुक्त पण असतात, यशस्वीसुद्धा केले जातात. हे या सरकारने सुद्धा केलेले आहेत, याच्या आधीच्या अनेक सरकारांनी केलेले आहेत. आणि पूर्वी म्हणजे ब्रिटिशांनीसुद्धा काही चांगल्या योजना इम्प्लिमेंट केल्या आहेत. म्हणजे आता उदाहरणार्थ ते प्लेग प्लेग होता, त्याचं उच्चाटन ब्रिटिशांच्या काळात आज झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण आम्ही अगदी लहानपणी असताना कॉलराची साथ असायची, त्याचं उच्चाटन झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे आता मी सांगतो ना, पोलिओ पोलिओ आणि ब पोलिओचं दूध उच्चाटन झालं म्हणजे पूर्वी आमच्याबरोबरचे अनेक जणांना पोलिओ झालेला असायचा. त्याच्यामुळे आता इवन पोलिओचा खुराक गेली काही वर्षापर्यंत त्याची जाहिरात शासकीय व्हायची दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये की दोन बूंद पोलिओ के लिए वगैरे असं लहान मुलांना दिलं जायचं. आणि आता त्याची गरज नाही, कारण की पोलिओचं उच्चाटन झालेलं आहे. तसंच आता आपलं देवी, हं आता कित्येक जणांना पूर्वी देवी अस देवीचे व्रण असायचे आणि काही काही जणांचे नजरसुद्धा जायची. त्यामुळे देवी हा एक रोग अतिशय क त्रासदायक असा होता. परंतु देवीचं उच्चाटन आपल्या देशात झालेलं आहे. म्हणजे कित्येक वर्ष अशी जाहिरात होती की देवीचा रोगी कळवा आणि एक हजार रुपये मिळवा. पण असं या सगळ्या जाहिराती, या सगळ्या शासकीय कार्यक्रमात कुठेही कुठल्याही प्राईम मिनिस्टरचा किंवा कुठल्याही मिनिस्टरचा किंवा कुठल्याही चीफ मिनिस्टरचा फोटो बिटो नसायचा, कारण की हे शासकीय महत्त्वाचं काम आहे, हे तसंच करायला पाहिजे आणि केलं. आपल्याकडे आता कोविडच्या काळातसुद्धा चांगलं काम केलं आहे. म्हणजे अडचण मोठी होती, त्याच्यातसुद्धा दोष होते वगैरे, तो आत्ता मुद्दा नाही. परंतु को कोविडचं एक मोठी अशीच ब चॅलेंजिंग अशी साथ आली आणि त्याला आपल्याकडच्या वैज्ञानिकांनी वगैरे त्याच्यावर त्वरित अभ्यास करून लस शोधून काढली आणि लससुद्धा ती करेक्ट आहे, यो ब योग्य आहे की नाही त्याच्याबद्दल कोणाला शंका आल्या. अशा वेळेस मोदीजींनी स्वतः स्वतःवर पहिली लस घेतली आणि मागून त्यांनी आपल्याला सगळ्यांना घेतली जातं. त्याच्यानंतर काही दिवसांनी आम्ही घेतली. त्यास मी मोदींवर खुश झालो, म्हणलं आहे किंवा असा लीडर पाहिजे, किंवा मी लीडर का म्हणजे लीडरशिप करतो तर मी स्वतः पहिली लस घेऊन मग मी तुम्हाला सांगतो की ही लस अवश्य घ्या म्हणून. हो, परंतु बरं का मी लस घेतलं आणि घेतली आणि त्याच्यानंतर त्याचं सर्टिफिकेट आलं, तर त्याच्यात बघतो तर काय मोदींचं सर्टिफिकेट. अरे मोदींचं म्हटलं याच्यात माझा फोटो यायला पाहिजे होता असं माझ्या अपेक्षित होतं. म्हणलं हे काय मोदींचं नको आहे मला, माझा नाही म्हणलं ते तुमचं ते नीट बघा, पण खालती नुसतं मोदींचा फोटो आहे जाहिरात म्हणून. अरे म्हणलं हे तर टू मच झालं. म्हणजे त्याच्यानंतर हे जे कोविडचं जे सर्टिफिकेट असाय, लस घेतल्याचं सर्टिफिकेट असायचं, ते कुठल्याही विमान प्रवासात इवन मॉलमध्ये एंट्री करताना वगैरे ते दाखवावं लागायचं. <laughs> तरी पण तो मॉलवाला म्हणायचं हे सर्टिफिकेट बघून खालती बघायचं नाव माझं सी एस बर्वे वगैरे बघून सुद्धा म्हणायचं तुमची फोटो आयडेंटिटी दाखवा. आणि म्हटलं लगेच मग त्याच्या तेवढ्यासाठी आधार कार्ड किंवा आपलं इतर काहीतरी आयडेंटिटी कार्ड त्यांना दाखवावं लागायचं. मग आता तेच त्याच्याऐवजी तर त्याच म्हणजे फोटो मोदींच्या ऐवजी जर आमचा फोटो छापला असता तर ते सोपं झालं असतं ना की ह्या माझा फोटो म्हणजे बघा मी कोविडची लस घेतल्याचं इंजेक्शन घेतलेलं आहे, हे प्रूव्ह होतं. पण नाही, पण मोदींना स्वतःची जाहिरात करायची एवढी हौस आहे की ते तिथं स्वतःचा फोटो छापला. बरं तसं जर होतं तर मग आता कोविडमुळे कित्येक जण गेले, म्हणजे एक्सपायर झाले, मग त्यांच्या डेथ सर्टिफिकेटवर नाही का की अमुक अमुक त्याचं डेथ सर्टिफिकेट असतं त्याच्या खाती नाही का मोदींचा फोटो छापायचा, हां तिथनंही जाहिरात झाली असती, हां तेवढंच मात्र त्यांनी ब बाकी ठेवलं. म्हणजे अशी अतिशय उथळ जाहिरात करणारे असे प्राईम मिनिस्टर याचं खरंच वाईट वाटायचं. म्हणजे प्राईम मिनिस्टर ही फार डिग्निफाईड फार मोठी पोस्ट आहे आणि म मोदीजी तर सगळ्या एका मोठ्या पार्टीचे नंबर वनचे लीडर आहेत आणि तरीसुद्धा ते इतकंही उथळ जाहिरात करत होते, हे पण मला फार वाईट वाटलं. आणि सुदैवाने आपल्याकडचे लोक थोडेसे शहाणे निघाले, त्यांना चारशेच्या म्हणजे सीट त्यांची अपेक्षा होती, इच्छा होती. एनिवे तो जाहिरातीचा भाग झाला, पण मला वाटलं कदाचित चारशे वीस सीट होतील, पण तसं नव्हतं, त्यांना दोनशे चाळीस सीट मिळालं आणि त्या ब ते ठिकाणावर आले आणि आता ह्याच्यापुढे एन डी एचे गव्हर्नमेंट असेल.
तर ह्याच्यामुळे मी खुश झालो की बुवा आता ती मोदी की गॅरंटी आपल्याला ऐकावी नाही लागणार. इतर काही प्रॉब्लेम असू शकतील, परंतु हा प्रॉब्लेम त्यातला क नष्ट झाला किंवा कमी झाला. आता आणखी मी थोडंसं आता जरा वेगळा विचार मांडतोय बरं का. याबद्दल मी खुश झालो की लोकांची कुठेतरी मॅच्युरिटी आहे आणि त्यांना वाटेल ते करू दिलं नाही तर त्यांना एकदम ताळ्यावर आणलं, दोनशे चाळीस सीटवर आणलं आणि एक थोडासा सशक्त असा अपोजिशन पार्टीसुद्धा तयार झाली. <laughs> परंतु बरं का बरं का आता मी थोडासा वेगळा विचार मांडतो, पण हेच बरं झालं, इथपर्यंत झालं तेच उत्तम झालं. समजा आणखीन मोदींच्या म्हणजे एन डी एच्या जर वीस तीस सीट कमी झाल्या असत्या आणि ह्या इंडीच्या जर ब त्या सीट वाढल्या असत्या तर काय आज एन डी एच्या ऐवजी ह्यांचं गव्हर्नमेंट झालं असतं, <laughs> पण ते जास्त डेंजरस झालं असतं. आता तुम्ही म्हणाल की असं कसं बोलतो, मी पण खरं सांगतो बरं का, मला जे वाटतं ते मी बोलतो आहे, कारण की हे माझे यूट्यूब चॅनल, मी माझे विचार मांडतो आहे. मग ते असे बरं का, जर हे इंडी गव्हर्नमेंट आलं असतं तर ते म्हणजे ते कोणाचं एक ते गा Gandhi party, Thackeray party, Pawar party, Yadav party, म्हणजे ह्या फॅमिली पार्टी प्लस मग कुठे आप बंगालची टी एम सी, इथले डी एम के, कम्युनिस्ट वगैरे अशा मंडळीचं ते प सरकार स्थापन झालं असतं. आणि या सगळ्या मंडळींचे बरं का एकेका विषयावर अतिशय एकमेकापेक्षा विरुद्ध, एकमेकाच्या अपोजिट असे विचार आहेत. त्याच्यामुळे हे सरकार काही म्हणजे जर इंडीचं गव्हर्नमेंट झालं असतं तर तर ते सरकार काही जास्त काळ टिकलं नसतं. आणि म्हणजे ते टिकल्यानंतर मग प पडल्यानंतर मग परत भाजपचंच सरकार आलं असतं आणि असं इम्प्रेशन झालं असतं की भाजपला पर्याय नाही. पण सध्या ते इम्प्रेशन नाही, सध्या असं इम्प्रेशन आहे की भाजपला सुद्धा सावध राहायला पाहिजे. तुम्हीसुद्धा आम्ही काही आम्ही हम करे सो कायदा असं म्हणून चालणार नाही. हे असं झालं. म्हणजे त्यात म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे एक स्थिर सरकार पण सरकारसुद्धा आत्ता आलेलं आहे, परंतु जरा चांगलं स्ट्रॉंग ऑपोजिशनसुद्धा आहे, म्हणजे ते वाटेल ते काही करू शकतील असं वाटत नाही. आणि बरं का एक असं आहे मोदीजींचं म्हणजे काही काही गोष्टी ते जे बोलतात ते करूनसुद्धा दाखवतात. म्हणजे बघा ना, तीनशे सत्तर आहे किंवा हे आपलं राम मंदिर आहे, ते बोलायचे आणि त्यांनी करूनसुद्धा दाखवलं. तर एक आता सध्या बरं का असे बोलले <laughs> म्हणजे त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड तसं नाही आहे, पण ते असं म्हटलं की भ्रष्टाचाराला आम्ही समूळ नष्ट करू किंवा याच्यापुढे भ्रष्टाचाराला थारा देणार नाही. कदाचित शक्य आहे की ते याप्रमाणे जसं बोलले तसं वागतीलसुद्धा. तर तसं जर वागलं म्हणजे मी आशावादी आहे. कोणी म्हणतील की तसं शक्य नाही, बरेच जण म्हणतील, म्हणजे मलासुद्धा तसं वाटतं की हे शक्य नाही, परंतु मी आशावादी असल्यामुळे मला असं वाटतं की कदाचित हा शब्द ते पाळतील आणि याच्यापुढे भ्रष्टाचाराला रामराम मिळेल. असो, होईल की नाही ह्याची काही क कल्पना नाही, परंतु आता नवीन सरकार येतं आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली. हे एन डी एचं सरकार असणार आहे आणि त्याला प्रबळ विरोधी पक्षसुद्धा आहे. त्याच्यामुळे यापुढे अधिक चांगली सक्षम अशी लोकशाहीचं राज्य आपल्याला अनुभवायला मिळेल अशी आपण आशा करूया.
धन्यवाद.